तर अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या इशारावजा धमकीनंतर हमासनं माघार घेतली आहे. ट्रम्प यांनी हमासला रविवारपर्यंत शांतता करार मान्य करण्याची मुदत दिली, अन्यथा इस्रायलकडनं होणाऱ्या हल्ल्यांना थांबवणार नाही असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं होतं. या धमकीचा हमासनं चांगला धसका घेतला. अल्टिमेटम संपायच्या एक दिवस आधीच हमासनं अमेरिकेच्या अटी शर्ती मान्य करून युद्धविरामाला मंजुरी दिली आणि अखेर 2 वर्षानंतर इस्रायल आणि हमासचं युद्ध थांबलंय. युद्धविरामानंतर गाझा पट्टीतील नागरिकांच्या काय भावना आहेत, जागतिक स्तरावर याचे काय पडसाद उमटलेत आणि शांतता करार स्थापन झाल्यानंतर 20 कलमी कार्यक्रमातनं गाझाच्या विकासाचा मार्ग कसा मोकळा झालाय, बघूया आमच्या ग्लोबल रिपोर्टमधनं. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीनंतर हमासची माघार, हमासला गाझा शांती करार मान्य. 2 वर्षानंतर गाझा पट्टीत शांतता नांदणार. अखेर 2 वर्षांपासून सुरू असलेलं इस्रायल हमास युद्ध थांबणार आहे. ट्रम्प यांच्या मध्यस्थीनंतर दोन्ही बाजूंना युद्धविराम मान्य केलाय. इस्रायल आणि हमासमध्ये समेट घडवून आणण्यासाठी ट्रम्प यांनी शांततेचा 20 कलमी कार्यक्रम सादर केला होता. रविवारपर्यंत हमासनं हा कार्यक्रम मान्य करावा असा इशाराही ट्रम्प यांनी दिला होता. या इशाऱ्यानंतर हमासनं शांती करार मान्य करत युद्धविरामाला सहमती दाखवली आहे. आम्ही गाझा पट्टीतील निर्भीड लोकांवर होणारे हल्ले आणि नरसंहार रोखण्यासाठी गांभीर्यानं विचार करतोय. आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी हमासनं आपले नेते, फिलिस्तीनी संघटना, गट आणि मध्यस्थींसोबत चर्चा करून अमेरिकन राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या शांती योजनेबाबत सकारात्मक विचार केलाय असं हमासनं जाहीर केलं. हमासकडून शांती कराराला मान्यता मिळाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनीही समाधान व्यक्त केलंय.
And so many others, so many people fought so hard. This is a big day. We'll see how it all turns out. We have to get the final word down in concrete. Very importantly, I look forward to having the hostages come home to their parents and having some of the hostages, unfortunately, you know the condition they're in, come home likewise to their parents, because their parents wanted them just as much as though that young man or young woman were alive. So I just want to let you know that this is a very special day.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही हमास आणि इस्रायलमधील शस्त्रसंधीचं स्वागत केलं. सोबतच शांती प्रस्थापित करण्यासाठी ट्रम्प यांच्या प्रयत्नांचंही मोदींनी कौतुक केलं. अध्यक्ष ट्रम्प यांनी शांतता प्रस्थापित करण्यासाठी केलेल्या नेतृत्वाचं आम्ही स्वागत करतो. गाझामध्ये युद्धविराम आणि ओलिसांची सुटका करणं हे महत्त्वाचं पाऊल आहे. भारत शांती प्रस्थापित करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचं समर्थन करतो असं मोदींनी म्हटलं.
इस्रायल आणि हमासनं शांती कराराला मान्यता दिल्यामुळे सलग 2 वर्षांपासून सुरू असलेला नरसंहार थांबणार आहे. गेल्या 2 वर्षात इस्रायली हल्ल्यांमध्ये 65,000हून अधिक गाझावासियांचा मृत्यू झाला. 2 लाखाहून अधिक नागरिक जखमी झाले, तर 20,000हून अधिक मुलांचं कुपोषण झालं. पण युद्धविरामामुळे गाझावासियांना मोठा दिलासा मिळालाय.
مبسوط بالنسبة لمقترحات حماس.
आम्ही खूप थकलोय. आमची माणसं मारली गेली, आमची घरं उद्ध्वस्त झाली. आता शोक करण्यासाठी काहीच शिल्लक राहिलं नाही. पण गाझामध्ये जे काही उरलंय ते वाचण्यासाठी युद्धविराम व्हायला हवा. ही शस्त्रसंधी व्हावी अशी आम्ही प्रार्थना करतो.
والأوروبية.
وموافقين عليه وبدنا
हमासच्या सकारात्मक प्रतिक्रियेमुळे आम्ही आनंदी आहोत. हजारो जीव वाचवण्यासाठी हे युद्ध थांबणं गरजेचं आहे. अनेक कुटुंबांनी त्यांची प्रिय लोकं गमावली आहेत. हे युद्ध थांबावं म्हणून आम्ही प्रार्थना करतो.
كان رد إيجابي ومقترح ترامب.
अखेर 2 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर हे युद्ध थांबणार आहे. विध्वंस आणि बॉम्ब हल्ले पाहून, आमच्या प्रिय माणसांचे जीव जाताना पाहून आम्ही थकलो आहोत. आता हे युद्ध थांबलंच पाहिजे.
हमास गाझावरील ताबा सोडायला तयार झाली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा 20 कलमी शांतता कार्यक्रम गाझामध्ये कसा राबवला जाईल बघूया. इस्रायल आणि हमासकडनं तात्काळ युद्धविरामाची घोषणा करण्यात आली. इस्रायली सैन्य गाझापट्टीतनं तातडीनं माघार घेईल. हमासकडून 72 तासात पोलिसांची सुटका केली जाईल. इस्रायल देखील कैद्यांची सुटका करेल. दोन्ही बाजूने मृतांचे शव सोपवले जातील. युद्धविरामानंतर गाझा दहशतवाद मुक्त केला जाईल. हमास आणि इस्रायलकडनं गाझामधील शस्त्र हटवली जातील. हमासचा गाझाच्या सरकारमध्ये सहभाग नसेल. गाझामध्ये शांती कायम करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संघटना काम करतील. UNकडनं गाझामध्ये शांती सेना तैनात केली जाईल. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षतेत शांती मंडळ स्थापन केलं जाईल. गाझामध्ये UNच्या पोलिसांना प्रशिक्षण दिलं जाईल. गाझाच्या विकासासाठी विशिष्ट मंडळाची स्थापना होईल. या अंतर्गत गाझाच्या पुनर्निर्माण आणि सहाय्यतेचं काम केलं जाईल. गाझावासियांसाठी तात्काळ मदत पाठवली जाईल. गाझामध्ये विशेष व्यापार क्षेत्राची स्थापना होईल. गाझावासियांना पूर्ण स्वातंत्र्य असेल. गाझामधनं जबरदस्ती पलायन करावं लागणार नाही. गाझामध्ये शांती आणि विकासावर भर दिला जाईल. भविष्यात इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा संघर्ष चर्चेतनंच सोडवला जाईल. अशा या 20 कलमी कार्यक्रमातनं डोनाल्ड ट्रम्प यांनी शांततेचा रोडमॅप बनवला. इस्रायल हमासमध्ये समेट घडवून ट्रम्प यांनी आणखी एक युद्ध थांबवलंय. ट्रम्प यांच्या मध्यस्थीनं घडलेला हा शांती करार पॅलेस्टाईनच्या विकासात महत्त्वाचं पाऊल ठरेल अशी आशा आहे. Bureau report, NDTV Marathi.